काळ आला होता पण वेळ आली नव्हती. इचलकरंजी हातकणंगले अरुणवरील कोरोची हद्दीत असलेल्या चव्हाणवाडी टेकडी येथे दोन वाहनांमध्ये समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी गंभीर होती की दुसरी चारचाकी गाडी ही फिल्मी स्टाईलसारखी रस्त्यावर भिंगरीसारखी गोल गोल फिरली होती. घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहितीनुसार MH 09 FQ 5227 ही गाडी आपल्या कुटुंबासहित बाहुबली येथे देवदर्शनास गेली होती. सायंकाळी परतत असताना कोरोची येथील चव्हाण टेकडीजवळ इचलकरंजीहून हातकणंगलेकडे जाणाऱ्या वाहन क्रमांक MH 09 GA 9304 या चारचाकी वाहनाची आणि MH 09 FQ 5227 या वाहनाची धडक बसल्याने दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झाले. परंतु कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या जागेत आतापर्यंत अनेक वेळा अपघात होऊन कित्येकांनी आपले प्राण गमावले आहेत. याच ठिकाणी झालेल्या या अपघातामुळे पुन्हा या विषयाला उधाण येत होते. या अपघाताचे स्वरूप पाहता काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशा स्वरूपाची चर्चा या ठिकाणी सुरू होती. या अपघातामुळे घटनास्थळी वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली. हा अपघात इतका गंभीर होता की गाडीत असलेले वृद्ध, महिला तसेच लहान मुले भयभीत झाले होते. सदरच्या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रहार न्यूज पत्रकार नागराज हजारे यांनी 112ला कॉल करून तातडीने घटनास्थळी पोलिसांना बोलवले. यावेळी हातकणंगले पोलीस स्टेशन तथा शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली.
नाही, वेळ बरी आमची. लहान मुलं होती, त्यांना कळत नाही गाडी कशी चालवायची. नालायकांना त्या गाडी पण गाडी कशी मुलं होती, 6 महिने कळत नाही त्यांना गाडी कशी चालवायची.